चक्क यवतमाळच्या कारागृहात राडा अधिकारी न्यायाधीन कैद्यांनी केले मारहाण यवतमाळ येथील जिल्हा कारागृहातील प्रतिबंधित क्षेत्रात जाण्यास मज्जाव केल्याने न्यायालयीन कैद्यांनी राडा घालून तुरुंग अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्याला मारहाण केली तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याची घटना घडली दरम्यान कारागृह अधिकाऱ्यांनी यवतमाळच्या अवधूतवाडी पोलिसात तक्रार दिली त्यावरून गुन्हा दाखल केलाय ओंकार कुंडले जुनेद फारुख शेख सतपाल रुपनवार नैनेश निकम आकाश भालेराव सोहेल मेहबूब बादशाह मनोज शिर्षीकर नामदेव नाईक अशी आरोपींची नावे या घटनेनं ना खळबळ उडाली आहे सकाळी साडे दहा वाजे सुमारास कारागृह यवतमाळ यामध्ये कर्मचारी सुरेश देवीदास मसराम जेल पोलीस हे आपले शासकीय काम करत होते आणि बंदींना प्रजवनिक क्षेत्रात जाऊ नका असा अटकाव करत होते त्याचा राग रागमदा धरून ओंकार गजानन कुंडले आणि त्याचे इतर साथीदार असे आठ आरोपींनी त्यावर हमला केला त्यावेळेस वेळेस तुरुंगाधिकारी तुरुंगाधिकारीराव हुलगुंडे हे सदर ठिकाणी आले आणि त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा देखील मारण करण्यात आली शिवगाळ करण्यात आली दमबाजी करण्यात आली सदरप्रकरणी औलद्वाडी पोलिसांना हुलगुंडे तुरुंगाधिकारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारी नोकर हमला करणे त्यानंतर गेरकायद्याची मंडळी जमवणे शासकीय कामात थळा आणणे अशा विविध तालमांवर गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत यामध्ये किती आरोपी आहेत यामध्ये ओंकार कदान कुंडले आणि तिचे इतर सात साथीदार असे एकूण आठ आरोपी आहेत ते न्यायाधीन बंदी आहेत त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत